चिमूर तालुक्यातील नेरीजवळच्या तळोदी वनपरिक्षेत्रांतर्गत नेरी क्षेत्रातील सावरगाव, कारघाटा, चिखलापार, खरकाडा शेतशिवारातील नाल्याला अगदी लागून तसंच नाल्यातल्या आणि मुख्य मार्गावरील अनेक झाडांची वनविभागाच्या नियमांना बगल देत कंत्राटदारांना अमानुष कत्तल केली होती. ही कत्तल एक महिनापूर्वीपासून सुरू आहे. या प्रकरणी दोषींवर कारवाई न करता शेतकऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. याबाबत स्टार महाराष्ट्र न्यूजनं बातमीचा सपाटा लावत खरा चोर कोण आहे समोर आणण्याचा प्रयत्न केला. पण ज्या शेतकऱ्याच्या शेतातल्या साग वृक्षाची कत्तल केली आहे त्या शेतकऱ्याच्या शेतातल्या सातबाऱ्यावर साग वृक्षाची नोंदच नाही हे समोर आलंय. सातबारा क्षेत्र सहाय्यक अधिकाऱ्यांना सादर करण्यात आला. यावर पेनाने साग वृक्षाची नोंद करण्यात आली. या सगळ्या प्रकरणाबाबत आमचे प्रतिनिधी यांनी क्षेत्र सहाय्यक रासेकर यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूयात. हे प्रकरण फ्रॉड असल्याचं आमच्या प्रतिनिधीच्या लक्षात आलं तेव्हा आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी या संदर्भात तलाठी यांच्याशी फोन लाईनवरून बातचीत केली आहे. आता या सातबाऱ्यावर पेनानं साग वृक्षाची झाडं चढवली कोणी असा प्रश्न निर्माण झालाय आणि झाडे सातबाऱ्यावर दाखवली नसताना कापली कशी असाही प्रश्न निर्माण होतोय. तेव्हा हे सर्व प्रकरण गोंधळात टाकत असून यात कुणाचे हात आहेत याची सखोल चौकशी करून खरा चोर कोण ते समोर येणार याबाबत शेतकऱ्यांनी सुद्धा सदर कारागिरी केली नसल्याची माहिती मिळाली आहे. तेव्हा या सातबाऱ्यावर पेनानं साग वृक्ष चढवणारा वीर कोण याचा उलगडा झाला तरच या प्रकरणाची विल्हेवाट लागणार. या प्रकरणी संबंधित क्षेत्र सहाय्यक अधिकाऱ्यांनी कंत्राटदाराला हाताशी धरून संपूर्ण साग वृक्षाची कत्तल केली आहे आणि शेतकऱ्याला फसवलंय अशी नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी वन विभागानं करावी, या अधिकाऱ्याला निलंबित करून कंत्राटदारावर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
चिखलापार उत्तम लहानू डांगे.
जी.
चिखलापार.
हां.
गिरीधर जगदीश नाकाडे सावरगाव.
हां.
आणि विजय जगदीश नाकाडे खरखेडा, कोणता खरखडा का कारघाटा.
हां.
यांचे सातबारे आपल्याकडून प्राप्त झालेत. वन विभागाला ते अवैध कत्तल प्रकरणात चौकशी करायची होती आम्हाला.
हां, हां. ओके.
तर त्या सातबाऱ्यावर हातानं नमूद केलेलं आहे की 64 सदर सागवानाचे 64 झाडं दाखवले आहेत त्या सातबाऱ्यावर.
बरं.
हे आपण लिहून दिलं का हाताने?
सातबाऱ्यावर सही व्यतिरिक्त साधा टिंब सुद्धा आम्ही देत नाही आणि त्यावर साधा टिंब जरी दिलेला असेल सही व्यतिरिक्त तरी पण तो इलिगल आहे.
ओके ओके, आपल्या माहितीस धन्यवाद.
हां. त्याच्यामुळे सातबाऱ्यावर हाताने काही लिहून देण्याचा प्रश्नच येत नाही.
ओके ओके ओके, धन्यवाद. स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलल्याबद्दल आपले आभारी आहोत.
हं.
पण शक्यतो शेतकऱ्याच्या धुऱ्यावर किंवा आजूबाजूचे झाड आहेत ते चढवून घेतले जाते पटवाऱ्याकडनं, त्याच हिसाबाने ते झाड होतात.
म्हणजे याचा अर्थ हे जे नाले आहे आणि त्याच्या पायथ्याशी जी कत्तल झाली आहे ती शेतकऱ्याचीच आहे.
बिलकुल.
वन विभागाचं म्हणणं आहे तुमचं.
हो, शेतकऱ्याची आहे ती.
आणि त्या शेतकऱ्याच्या झाडावर तलाठी यांनी लिहून दिलेल्याप्रमाणे 89 सागवान आहे.
89 सागवान.
नक्कीच सर, ठीक आहे, धन्यवाद. हे होते क्षेत्रसहाय्यक रासेकर साहेब.
जे अवैध कत्तल झाली आहे हे नाल्याच्या पायथ्याशी अवैध कत्तल झालेली आपल्याला पाहावयास मिळत आहे आणि ते कत्तल शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर नमूद केले आहे. आपण तलाठी यांच्याकडे जाऊन ते सुद्धा नमूद करणार आहोत की हा सातबारा तुम्ही हातानं कसं काय लिहून देऊ शकता, याचं सुद्धा आपण तलाठीकडून प्रश्न विचारणार आहोत आणि ते सुद्धा चौकशी करणार आहोत. महत्त्वाचं 89 झाडं त्या.